नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. mukhyamantri vayoshri yojana आता महाराष्ट्रात लागू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मिळणार आहेत. अजून पण काही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात येणार आहेत. मंत्रिमंडळामध्ये या योजनेबाबत निर्णय पण घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे नेमका निर्णय पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय. मित्रांनो, हा जो काही निर्णय आहे हा 5 फेब्रुवारी 2024 रोजी इथे घेण्यात आलेला आहे आणि यामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील आहे. तर मित्रांनो, नेमका काय लाभ मिळणार आहे ते जाणून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता, जसं की ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. तर मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. यामध्ये मित्रांनो, 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादित 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांचं वय 65 वर्षावरील आहे व ज्यांचे उत्पन्न 2 लाख रुपये पर्यंत आहे त्यांना या योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळणार आहे. ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वस्थ संतुलन ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पण मित्रांनो, यामध्ये तुम्ही अजून पण काही इथे देण्यात आलेले आहे, जसं की आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्कॅनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेचा जो काही लाभ आहे हा तुमच्या ज्या बँक अकाउंटला आधार मॅपिंग आहे, डीबीटी लिंक आहे, त्या खात्यात थेट इथे जमा करण्यात येणार आहे. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते. मात्र mukhyamantri vayoshri yojana राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल. या योजनेसाठी मित्रांनो 480 कोटी रुपयांच्या खर्चास इथे मान्यता देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या योजनेचे ऑनलाईन फॉर्म असतील किंवा अजून काही माहिती मिळाली किंवा या योजनेचा काही दिवसानंतर GR येईल तेव्हा मित्रांनो या योजनेवर नक्कीच व्हिडिओ बनवू. त्यामुळे मित्रांनो आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.